अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचं सुखाचं आणि आनंदाचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्या आयुष्यात इतक्या अडचणी येतात की आपण नकळत एखाद्या अडचणीमध्ये आपण म्हणजे अडचणीत आपण सापडत असतो आणि त्या अडचणीतून बाहेर निघण्याचा मार्ग आपल्याला मिळत नसतो. बघा, आपण इतर लोकांशी खूप चांगलं वागतो, पण प्रत्येक लोकांना आपल्या बा बाबतीत सतत वाईट वाटणं किंवा आपण कितीही चांगलं वागलं तरी त्यांना आपल्यातील चांगुलपणा न दिसणं आणि वाईटपणा जास्त दिसणं, त्याचबरोबर आपल्यावर जे काही खोटे नाटे आरोप लावले जातात तर ते आरोप नाहीसे व्हावे यासाठी आज मी तुम्हाला एक छान अशी दत्त महाराजांची सेवा, सर्वात प्रभावी आणि एक दिव्य अशी सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर ती सेवा कोणती आहे बघा. प्रत्येक अडचणी म्हणजे प्रत्येक अडचणी आपल्यासमोर येणे आणि कोणतंही काम करताना आपलं ते काम अर्धवट राहणे आणि आपल्या प्रत्येक कामात भरपूर साड्या साऱ्या अडचणी येत असतात. त्याचबरोबर बघा, बऱ्याच वेळेस आपल्याला वेगवेगळे आरोप लावले जातात. आपण कितीही चांगलं वागलं तरी पण आपल्यावर वाईट आरोप लावले जातात किंवा आपण कोण कोणत्या तरी मोठ्या कारणावर कारणामध्ये अडकलो जातो आणि त्यामुळे आपल्यावर कोणतीही विनाकारण केस चालू असते किंवा काहीतरी असे बऱ्याच प्रकारच्या अडचणी आपल्यासमोर येतात आणि त्या अडचणीत आपण अडकले जातो. तर त्या अडचणीतून बाहेर निघा मार्ग मिळावा यासाठी आजची ही सेवा खूप प्रभावी आहे. बघा, खूप शैक्षणिक अडचण असो, आर्थिक अडचण असो किंवा शारीरिक अडचण असो, प्रत्येक अडचणीवर हा खूप दिव्य असा प्रभावी उपाय आहे. बघा, खूप आजारी व्यक्ती असो आणि तुम्ही मरणाच्या दारापर्यंत पोहोचला आहात आणि त्याच्यातून बाहेर मा निघण्याचा मार्गच मिळत नसेल तर त्यावेळेससुद्धा जर तुम्ही ही जर सेवा केली तर दत्त महाराजांच्या कृपेने तुम्ही लवकर बरे होचाल. आता बघा, जीवनाच्या जीवनाच्या फेऱ्यामध्ये मृत्यू आणि जीवनाच्या फेऱ्यामध्ये ये हे ना म्हणजे कोणत्या देवांनासुद्धा लुडबुड करता येत नसतं. पण विनाकारण जर काही कारणास्तव आपल्यासमोर असे काहीतरी घटना येणे किंवा आपल्यासोबत घटना घडणे, तर त्यावेळेस जर आपण ही सेवा जर केली तर बघा, जर आपल्या नशिबात ती गोष्ट होणारच नव्हती आणि ती जर अचानक झालेली असेल तर तीसुद्धा दत्त महाराजांच्या कृपेने नाहीशी होऊ शकते. इतका हा प्रभावी आणि दिव्य असा छान असा हा उपाय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तो उपाय म्हणजेच घोरकष्टोद्धारण स्रोत. बघा, ह्या स्रोताचं तुम्ही संकल्पयुक्त पारायण करू शकतात. चाळीस दिवसाची ही सेवा तुम्ही करून पहा. बघा, तुम्ही अकरा दिवसाची करू शकतात, एकवीस दिवसाची करू शकतात किंवा चाळीस दिवसाची करू शकतात. जेवढी सेवा जास्त दिवस तुम्ही करू तेवढे तुम्हाला छान अशी याची प्रचिती येणार, छान अशी याची अनुभूती तुम्हाला या सेवेची येणार. तर ही सेवा कशी करायची आहे, याचे अटी नियम काय आहेत बघा. आता अघोर कष्टोद्धारण स्रोत पण म्हणतात, घोर कष्टोद्धारण स्रोत पण म्हणतात. तर ह्या स्रोताची पोथी तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानात मिळून जाते किंवा याची छान छोटी अशी पुस्तक पण आहेत. तेरावा अध्याय, चौदावा अध्याय, अठरावा अध्याय याच्यामध्ये तुम्हाला घोरकष्टोद्धारण स्रोत मिळून जाईल. तर ह्या छोट्याशा पोथी तुम्ही आणू शकतात किंवा मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही बघून तुम्ही हे स्रोत पठण करू शकतात. तर हे स्रोत करताना तुम्हाला कोणती पूजा मांडणी करायची आहे का, काय करायचं आहे काय नाही, सर्व काही या व्हिडिओमार्फत मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर पूजा मांडणी काहीही करायची नाही, देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. तुम्हाला ही सेवा करताना संकल्प करायचा आहे. म्हणजे ही सेवा तुम्ही खूप अडचणीत असाल, बघा जर तुम्ही खूप अडचणीत असाल, मार्ग मिळत नसेल तर तुम्ही ही सेवा काटेकोरपणे पाळणार म्हणजे पाळणार आणि ही सेवा तुम्ही करणारच. तर देवघरासमोर बसून तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना तुमची जी काही अडचण आहे ती अडचण तुम्हाला स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगायची आहे. आणि नंतर मग तुम्ही ही सेवा करण्याच्या आधी तुम्ही केंद्रात जाऊन श्रीफळ, नारळ, खडीसाखर ठेवून येऊ शकतात. स्वामींना विनंती करू शकतात की ही जी तुम्ही सेवा करत आहात तर ती निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या, माझ्या हातून ही सेवा तुम्ही करून घ्या, अशी स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना तुम्ही विनंती करायची आहे. नंतर घरी आल्यानंतर संकल्प करून मग तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे. आता ही सेवा करताना तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. चाळीस दिवसाची तुम्ही सेवा करणार आहात ना, तर चाळीस दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाही. जेवढी सेवा जास्त आपण काटेकोरपणे पाळू तेवढा छान असा अनुभव पण आपल्याला येत असतो. आता ही सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे तर स्वामी महाराजांपुढे उदबत्ती लावा, धूप लावा, दिवा लावा आणि देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला ती अघोर कष्टोद्धारण स्रोता स्रोताची पोथी तुम्हाला समोर घ्यायची आहे. आसन टाकून बसा, समोर घ्या आणि तुम्हाला अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, चाळीस दिवसाची ही सेवा आहे तर तुम्ही चाळीस वेळेस हा अ घोरकष्टोद्धारण स्रोत तुम्हाला पठण करायचं आहे. चाळीस वेळा दररोज तुम्हाला चाळीस दिवस दररोज चाळीस वेळा तुम्हाला घोरकष्टोद्धारण स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, जास्त काही मोठा नाही, तुम्हाला लवकरच होऊन जाईन हा. जास्त तुम्हाला अर्धा ताससुद्धा लागायचा नाही ही सेवा करायला. पटपट जर तुम्ही फास्ट जर केली तर, आणि जर तुम्ही स्लो जर केली तर थोडा वेळ लागू शकतो. पण ही सेवा ही एकदम साधी आणि सोपी आहे, याला जास्त वेळही लागणार नाही. तर ही सेवा जर तुम्ही मनोभावेतून केली, श्रद्धेने केली आणि विश्वास टाकून जर केली तर कितीही मोठं संकट असो त्या संकटातून तुम्हाला मार्ग मिळणार. कितीही तुमची मोठी अडचण असो त्या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळणार. तुमच्यावर विनाकारण लावलेले आरोप जे आहेत तर ते आरोप नाहीसे होणार. ते म्हणजे या दत्त महाराजांच्या सेवेने, घोर कष्टोद्धारणच्या स्तोत्राने तुमच्यावर लावलेले विनाकारण आरोप नाहीसे होतील, तुमच्यावर विनाकारण केलेले आरोप दूर होतील आणि दत्त महाराजांचा मोठा चमत्कार तुमच्यासोबत घडेल. कारण दत्त महाराजांची जर कृपा झाली तर मोठमोठे संकट, मोठमोठे जीवनातील वादळे ही नाहीशी होतात. ते म्हणजे या घोर कष्टोद्धारण स्तोत्राच्या पठणाने. बघा, ही सेवा तुम्ही कधीही करू शकता. सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, पण बारा आणि साडेबाराच्या आत तुम्हाला ही सेवा करायची नाही. म्हणजे बारा ते एकच्या दरम्यान तुम्हाला ही सेवा करायची नाही, कारण यावेळेस दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो, त्यामुळे तुम्ही दुपारी सेवाही करायचीच नाही. मग तुम्ही सकाळी करू शकता देवपूजा झाल्या झाल्या, किंवा संध्याकाळीच्या टायमिंगलाही तुम्ही ही सेवा करू शकतात. ही जर सेवा तुम्ही मनोभावेने आणि स्वामींवर विश्वास ठेवून सेवा केली तर याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार. बघा, तुम्ही जर खूप म्हणजे खूप अडचणीत असाल तर तुम्ही सर्व काही अटी नियमसहित पाळून तुम्ही ही सेवा करू शकतात. की असं नाही चाळीस दिवसाची सेवा मला होईल का नाही, अकरा दिवसाची सेवा मला होईल का नाही. पण जर खरंच तुम्ही अडचणीत असाल, तुमच्यावर खरंच आरोप लावलेले असतील तर ते सर्व काही नाहीसे होण्यासाठी तुम्ही ही सेवा नक्की कराल, हा मी शंभर टक्के अनुभव देते. आणि या सेवेची तुम्हाला प्रचिती एकशे एक टक्का आवर्जून येणार म्हणजे येणार. इतकी ही प्रभावी सेवा आणि चमत्कारी सेवा आहे. हा एक दिव्य दिव्य अशी ही सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा आणि याची अनुभूती, याची प्रचिती आवर्जून घ्या. जीवनातील बरेचसे संकट, बऱ्याचशा अडचणी या सेवेने खूप जणांच्या बऱ्या झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा ही सेवा करा. बघा, जो खूप आजारी व्यक्ती असेल, अचानक काही कारणास्तव त्याच्या जीवनामध्ये असे वाईट प्रसंग आले असेल की त्याला मृत्यू आणि जीवनाच्या दा दारामध्ये जावं लागेल असेल, तर ती मृत्यूच्या दारातून सुद्धा वापस आणण्याची ताकद या घोरकष्टोद्धारण स्तोत्राच्या पठणामध्ये आहे. इतका हा दिव्य ग्रंथ आणि दिव्य सेवा आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. श्री.